चला सरदार निघला बघा. सरकार.
गाडी आली बघा बायतो कृपया तिकडे नंद्या पळतोय, नंद्यासोबत बाहुल्याराव. इकडे देखील सुंदर अशी गाडी पळते. लढत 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 आणि निर्वाद वर्चस्व.
ना आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड या. धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिले. खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशे कोटिंबेकरांचा नंद्या पाहिला, नंद्यासोबत पाहिला पालेखुर्दकरांचा भावल्याराव. बिंदोरचे गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन. श्याम सागर भोईर पालेखुर्द पनवेल बिंदोरचे गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिले नंद्या आणि बावल्यारावची गाडी.